हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे आणखी एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग बघत राहा. तर आज आम्ही आलेलो आहोत शिवपुत्र संभाजी महाराज नाटक पाहण्यासाठी मुंढवा ब्रिज येथे आलेलो आहोत. आणि हे पहा, सगळीकडे पब्लिकच पब्लिक आहे. आणि हे पहा समोर किती सुंदर असा स्टेज उभा केलेला आहे, तुम्ही पण पाहू शकता. फारच भारी दिसत आहे हो. आणि आहेत सासूबाई, अहो, अभंग, आदर्श आणि मोठ्या नंदाची मुलं आहेत प्रगती आणि यश आणि मी, असे आम्ही आलो होतो पहा. आणि 10-15 मिनटं तर आमची जागा शोधण्यातच गेले, इतकी गर्दी होती. आणि फायनली आम्हाला जागा भेटली पहा. आणि आता आम्ही जागेवरती जाऊन बसतो. हे पहा. आणि हे पहा, नाटक पाहण्यासाठी काय पब्लिक आलेलं आहे इथे.
कुठलीही घराणेशाही नाही, कुठलाही कारखाना नाही, कुठलीही परदेशात कंपनी नाही, तरी सुद्धा मी खूप श्रीमंत आहे, कारण तुमच्या प्रत्येकाच्या प्रेमाची श्रीमंती ही कोणत्याही संपत्तीत मोजता येणार नाही.
आणि हे पहा स्टेज तर काय भारी दिसत आहे. आणि हे पब्लिक पहिल्यांदाच मी तर एवढं पाहते बाबा. पब्लिक 10,000 20,000, मला तर काय अंदाज लागत नव्हता बाबा बाबा बाबा.
आणि हे लढण्याचं बळ, ही लढण्याची प्रेरणा तुम्ही फक्त पाठीशी उभे राहा, तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ म्हणा.
जिकडं नजर जाईल तिकडं माणसंच माणसं सगळे दिसत होती. आणि स्टेज तर पहा काय दिमाखात होता, एकच नंबर, काय भारी जबरदस्त दिसत होता बाबा.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या संसदेत कायम तुमचा आवाज म्हणून गरजत राहील, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो.
आणि हे कोल्हे सरांचा आवाज त्याच्यात लोट जनसागर उसळलेला होता नाटक पाहण्यासाठी.
धन्यवाद. जय शिवराय.
हे पहा.
तर मनापासून धन्यवाद देईल आणि मी सगळ्या.
माळ मी आता कवड्याची घालतो, भक्तीचा अमृत कुंभ तुझ्या चरणाशी सांडतो. अंबेचा आई जगदंबेचा उद उदो बोलतो, गोंधळ मांडतो अंबे गोंधळ हा मांडतो.
अंबेचा आई जगदंबेचा उदो उदो बोलतो, गोंधळ मांडतो अंबे गोंधळ हा मांडतो. उदो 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 उदो.
साध घालितो आज तुला माझा आशीर्वाद दे आई, तूच ठाई ठाई भवानी, तूच ठाई ठाई, महिमा तुझ्याच कीर्तीचा आहे, महिमा तुझ्याच कीर्तीचा या त्रिखंडात गाजतो, महिमा तुझ्याच कीर्तीचा या त्रिखंडात गाजतो. अंबेचा आई जगदंबेचा उदो उदो बोलतो, गोंधळ मांडतो ग अंबे, गोंधळ हा मांडतो हा.
अंबेचा आई जगदंबेचा उदो उदो बोलतो, गोंधळ मांडतो ग अंबे, गोंधळ हा मांडतो.
कोल्हापूरची अंबा, तुळजापूरची भवानी, माहुराची रेणुका, सप्तशृंगी भवानी, हे राहिल्या चांगल्या आदिशक्तीनं गोंधळाला यावं.
गोंधळाला यावं, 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 गोंधळाला यावं.
सह्याद्रीच्या गिरीशिखरांवर भोळा शंभू सांब नांदतो.
ओम नमो जी गणनायक, ओम नमो जी गणनायक, गौरी नंदना स्वरूप सुंदरा, वंदितो तुम्हास प्रारंभा, लवुनी मग टेकवितो माथा, पूजितो मंगलमय चरणास जी जी जी.
मंगलमय चरणास जी जी जी, पूजितो मंगलमय चरणास जी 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 जी.
ऐका कथा शंभू राजाची, ऐका कथा शंभू राजाची. आहा. ऐका कथा शंभू राजाची, शूर मर्दाची, धर्मवीराची, कीर्तीचा सूर्य तळपे गगनात, लपेना सत्य कधी तिमिरात, शिवबाचा पुत्र जणू अंगार जी जी जी.
शिवबाचा पुत्र जणू अंगार जी जी जी, शिवबाचा पुत्र जणू अंगार जी जी जी, शिवबाचा पुत्र जणू अंगार जी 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 जी.
महाराष्ट्र ज्वालामुखीच्या उदरातून जन्मलेला काया कातळाचा हा प्रदेश. महाराष्ट्राचा ध्वज होता भगवा. सहस्रावधींचा इतिहास सांगत तो तेजानं झळकत होता. या भूमीवर महाराष्ट्र भवानीनं रणयज्ञच मांडला होता.
या यज्ञकुंडातून शिवशलाका प्रखर तेजानं तळपली. शिवतेजानं मराठ्यांचे देशी स्वराज्याचा भंडार उधळला आणि 350 वर्षांचं ग्रहण सुटलं. स्वराज्य सूर्य उदयाला आला. सह्याद्री पुन्हा एकदा आनंदला. पुत्र शिवाजी राजांना झाला. किल्ले पुरंदर आणि किल्ले वज्रगड ही आनंदाची खबर ऐकून सुखावली. अवघ्या महाराष्ट्राचा आऊसाहेब जिजाऊ आज थोरल्या आऊ झाल्या.
आई जगदंबे, माझं गाऱ्हाणं तू ऐकलंस. सईच्या पोटी हिंदवी स्वराज्याचा वारस तुझ्या कृपेने मिळाला. बाळराजांचा जन्म पुरंदरावर झाला म्हणजे ते नक्कीच उद्याचे रणधुरंधर ठरणार खास.
मुजरा साहेब.
बरं झालं, अगदी टाकोटाक पुरंदरावर दाखल झाला.
आऊसाहेब, आपण नेहमी म्हणत आला आहात या भोसले कुळावर सांब सदाशिवाचा वरद हस्त आहे म्हणून. आमचा कयास आहे प्रत्यक्ष महादेवानच भोसले कुळात जन्म घेतलाय आणि याची साक्ष म्हणून प्रतापगडावर स्वयंभू शिवलिंग अवतरलंय. दादा महाराजांची यादगीर म्हणून आपण बाळराजेंचं नाव शंभूजी ठेवू. आपण पाहिलेल्या स्वराज्य मंदिराचा ते कळस ठरतील आऊसाहेब.
पुरंदराच्या राणी वशात घुमला नाजूक आवाज ग. राणी सईला पुत्र झाला आनंद माईना रंगावर. आऊ जिजाऊ प्रसन्न झाल्या, पिता शिवाजी आले भेटाया. आऊ जिजाऊ प्रसन्न झाल्या, पिता शिवाजी आले भेटाया ग. आज बारशाचा, आज बारशाचा बारशाचा सोहळा ग.
कसं पकडलं ते शूट? मग वर पकड ना. सगळ्यात पूर्ण नको करू शूटिंग.
आज बारशाचा बारशाचा सोहळा ग.
ही बघ, ही मस्त दिसते.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या,
ही बघ. अप्रतिम.
अर्जुन घ्या तुम्ही श्रीकृष्ण घ्या, पुत्र घ्या, शिवपुत्र घ्या. जो जो रे बाळा जो जो रे बाळा, जो जो रे बाळा, जो जो रे बाळा, जो जो रे बाळा, जो जो.
साठी तुझं मस्तक रायगडाच्या पायथ्याशी काढण्यासाठी. खामोश नहीं, बोल जुबां साले, अरे खोलना, घूरता क्या है? खोल जुबां, की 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 खोल मुंह, ठीक ठीक जुबां साले की हरामे की, ठीक.
बाब अदालत ने हुक्म जारी किया है, सजाए मौत, सजाए मौत, सजाए मौत.
मारो सालों को, मार दो. सजाए खत्म कर दो सालों को. माशाअल्लाह, सुभान.
3 तासाचा प्रयोग होता आणि त्यातील काही क्षण मी इथे टिपलेले आहेत आणि तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की पहा. आणि काय सांगू तुम्हाला, काय ते स्टेज, काय तो पोवाडा आणि सोबत अमोल कोल्हे सरांचा अभिनय, काय कॉम्बिनेशन होतं. अगदी अंगावर काटेच उभे राहत होते. मला तर वाटत होतं मी संभाजी महाराजाच्या काळात गेलेले आहे आणि अक्षरशः मी याची देही याची डोळा हा सर्व मी अनुभव, हा सर्व इतिहास पाहत आहे. या नाटकाचे प्रयोग बऱ्याच ठिकाणी चालू आहेत, तर तुमच्या जवळ आसपास जर प्रयोग असेल या नाटकाचा तर याची देही याची डोळा तुम्ही हा अविस्मरणीय अनुभव नक्की घ्या. आणि पुन्हा एकदा माझा ऊर अभिमानानं भरून आला की मी महाराष्ट्रात जन्मले, जिथे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजासारख्या शूरवीरांच्या इतिहासाची परंपरा लाभलेली आहे. पहा, आणि इतकं भारी वाटते आज, काय सांगू तुम्हाला. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक.